तुम्हाला माहीत आहे का या जगात सर्वात मोठा पापी कोण आहे, माता या पिता? तर जाणून घ्या या कथेमध्ये. एक अत्यंत थंड रात्रीची गोष्ट. हिमालयातील एका गुहेत भगवान शिव आणि माता पार्वती विश्रांती करत होत्या. बाहेर कडाक्याची थंडी पडत होती. माता पार्वतींना रात्र कंटाळवाणी वाटू लागली. त्यांनी शिवजीकडे वळून विचारलं, प्राणनाथ, आजची ही रात्र कशी काढू? शिवजी मंद हसले. त्यांनी उत्तर दिले, चिंता करू नकोस पार्वती, मी तुला एक अशी कथा सांगतो जी केवळ रात्र काढण्यासाठी नाही तर जीवनाचे सत्य समजवणारी आहे. आणि अशा प्रकारे शिवजींनी कथेला सुरुवात केली. प्राचीन काळी एक राजा होता. त्याच्या 7 सुंदर मुली होत्या. सर्वात धाकटी मुलगी म्हणजेच दुर्गा अत्यंत बुद्धिमान आणि सुंदर होती. राजाच्या पहिल्या पत्नीचे म्हणजेच ह्या मुलीच्या आईचे अकाली निधन झाले होते. राजाने स्वतःच मुलीचे पालनपोषण केले होते. पण दुर्दैवाने एका सेवकाची विधवा पत्नी या कुटुंबात प्रवेश करणार होती. ही स्त्री दररोज राजवाड्यात येऊन स्वयंपाकघरातून आगीचे कोळसे मागत असे. तिला दुर्गा आवडत नव्हती. पण एक दिवस राजाने आपल्या अन्नात विचित्र चव अनुभवली. गुप्तपणे निरीक्षण केल्यावर त्याला कळले की हीच विधवा स्त्री त्याच्या अन्नात राख मिसळत असे. नवीन राणी झाल्यावर तिचे खरे रूप बाहेर आले. तिला त्या 7 मुलींची चीड येऊ लागली. तिने त्यांना खायला पुरेसे अन्न द्यायचे बंद केले. कठीण कामे लावली. मुली दुःखी होऊन त्यांच्या खऱ्या आईच्या समाधीवर जाऊन रडू लागल्या. तेथे एक चमत्कार घडला. आईच्या समाधीवर प्रथम एक सुंदर अनाराचे झाड उगवले. त्याची गोड फळे त्या खाऊ लागल्या. जेव्हा राणीला हे कळले तेव्हा तिने हे झाड उपटून टाकले. पण दुसऱ्या दिवशी तेथे एक लहान तलाव दिसला. त्यातून स्वादिष्ट रोट्या मिळू लागल्या. राणीचा द्वेष आणखी वाढला. तिने एक हा तलावही नष्ट केला. हे ऐकून राजाचे हृदय दुंबवले. एकीकडे प्रतिज्ञा, दुसरीकडे मुली. शेवटी त्याने मुलींना जंगलात नेऊन सोडून दिले, पण त्यांचा वध केला नाही. शेवटी बापाचेच हृदय. एका हरणाचा रक्त घेऊन तो परत आला आणि ते राणीवर लावले. राणी समाधानी झाली. जंगलात एकाकी पडलेल्या त्या 7 बहिणींना 7 राजकुमार भेटले. सर्वांचे लग्न झाले. दुर्गाचा विवाह सर्वात धाकट्या राजकुमाराशी झाला. काही काळाने दुर्गाला एक मुलगा झाला. एक दिवस तिचा पती शिकारीला गेला आणि परत आलाच नाही. त्याच्या शोधात गेलेले त्याचे 6ही भाऊही नाहीसे झाले. वर्षे गेली. दुर्गाचा मुलगा मोठा झाला. एके दिवशी एक भयान जादूगार राजवाड्यात आला. त्याचे नाव मूषक होते. त्याने दुर्गाचे रूप पाहिले आणि तिला आपल्यासोबत नेण्याची मागणी केली. दुर्गाने नकार दिला. तेव्हा त्याने क्रुद्ध होऊन त्याने तिला एका काळ्या कुत्र्यात बदलून नेले. दुर्गाचा मुलगा आईच्या शोधार्थ निघाला. महिन्यांच्या प्रवासानंतर तो एका पाषाण नगरीत पोहोचला. तेथे एका मालिनीने त्याला सर्व सत्य सांगितले. या सगळ्या प्रदेशावर जादूगार मूषकाचा अधिकार होता. त्याने अनेक लोकांना पत्थरात बदलले होते. दुर्गाचे पती आणि भाऊही येथेच पत्थर झालेले होते.
आणि दुर्गा त्याच्या कैदेत होती. राजकुमाराने चातुर्य दाखवले. त्याने मुलीचा भेस घेतला आणि जादूगाराच्या महालात दुर्गाकडे फुले पोचवण्याचे काम मिळवले. फुलांच्या गुच्छात आपली ओळख करून देण्याची एक अंगठी तिने पाठवली. आईपुत्राचा संपर्क झाला. दुर्गाने जादूगाराला मनाने लग्नास मान्यता दाखवली आणि त्याचे रहस्य काढून घेतले. तिला कळले की दूर एका जंगलात एका हिरव्या पोपटाच्या जीवावर जादूगाराचा जीव अवलंबून आहे. राजकुमाराने धाडसाने तो तोता पकडला. जादूगाराच्या भेटीस बोलावले. जादूगाराने तोता मागितला. राजकुमार म्हणला, आधी सर्व पत्थर झालेले लोक मुक्त करा. जादूगाराने तसे केले. जेव्हा सर्व मुक्त झाले तेव्हा राजकुमाराने त्या तोत्याचा गळा दाबला आणि तो तोता मेला आणि त्याचबरोबर तो दुष्ट जादूगार मूषकही मेला. सर्व जादू संपले. दुर्गा आणि तिचा पती, सर्व भाऊ बहिणी आणि मुलगा परत एकत्र आले. ते त्यांच्या मूळ राज्यात परतले. वृद्ध राजा आपल्या मुली आणि नातवांना पाहून आनंदात न्हावून गेला. शिवजींनी पार्वतीला शिकवलं, पहा, दुष्टता नेहमी पराभूत होते. संकटांमध्ये धैर्य आणि बुद्धी ठेवली तरच मार्ग निघतो आणि प्रत्येकाला आपल्या कर्माचे फळ भोगावेच लागते.